बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. काल दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी संपूर्ण राज्यभर मोठ्या जल्लोषात आणि उत्साहात सर्वत्र गणेश विसर्जन मिरवणुका धूमधडाक्यात पार पडताना दिसल्या. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडमध्ये देखील मोठ्या जल्लोषात सगळ्याच गणेश मंडळांनी गणपती विसर्जनाच्या मिरवणुका वाजत गाजत काढल्या. पिंपरी चिंचवड शहरातील चाफेकर चौकामध्ये सगळ्या गणेश मंडळांचं आगमन होत होतं आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयतर्फे येणाऱ्या सर्व गणेश मंडळांचे चाफेकर चौकामध्ये सत्कार करून स्वागत करण्यात आले. दोन वर्ष कोविडच्या काळात गणेशोत्सवावर निर्बंध आले होते, त्यामुळे यावर्षी पिंपरी चिंचवडकरांनी मागील दोन वर्षांची कसर काढत मोठ्या प्रमाणात चाफेकर चौक येथे गणेश मंडळाची विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी तुफान गर्दी केली होती. हजारोंच्या संख्येने पिंपरी चिंचवडकर गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी जमले होते. प्रत्येक गणेश मंडळ आपापल्या पद्धतीने या चौकामध्ये आपल्या देखाव्याचं प्रदर्शन करत होते. त्याचप्रमाणे ढोल ताशा पथक देखील महानगरपालिका अधिकाऱ्यांना सलामी देताना पाहायला मिळाले. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार बावीस आपण पाहू शकता संपूर्ण राज्यभरात गणेश विसर्जनाची मिरवणुका या राज्यभरात संपूर्ण ठिकाणी पार पडत आहे. त्याचप्रमाणे आता मी आहे चाफेकर चौकात, जे की पिंपरी चिंचवडमधील एक महत्त्वाचं चौक गणेश विसर्जनाच्या दृष्टीने मानलं जातं. आपण माझ्या मागं पाहू शकता की पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसंच पिंपरी चिंचवड आयुक्तालयातर्फे या ठिकाणी स्टेज लावण्यात आला आहे. या ठिकाणी जेवढे पण मंडळ या चौका ज्या जेवढ्या पण मंडळांचं या चौकामध्ये आगमन होतं त्यांचं या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच पिंपरी चिंचवड आयुक्तालयातर्फे या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात येतं. आपण माझ्या मागं पाहू शकता की हजारोच्या संख्येने पिंपरी चिंचवडकर आज चाफेकर चौकामध्ये बाप्पाला शेवटचा निरोप द्यायला आलेत. त्याचप्रमाणे पाहू शकता हजारोच्या संख्येने या ठिकाणी नागरिक आपल्या गणपती बाप्पाला बघण्यासाठी आलेत. आपण जर माझ्या मागं पाहिलं तर विविध गणेश मंडळाचे इथं कार्यकर्ते आपापल्या पद्धतीने काहीतरी सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवडकरांमध्ये दोन वर्षाच्या कोविडच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावर उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. दोन वर्ष सगळ्या सण आणि उत्सवांवर निर्बंध होते, आता कुठेतरी कोविडचा प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर पुन्हा एकदा दोन वर्ष दोन वर्ष अगोदरची परिस्थिती होती त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहू शकतो की नागरिकांमध्ये, गणेश भाविकांमध्ये एक उत्साह आहे. त्याचप्रमाणे जर आपण पाहिलं माझ्या मागे चिंचवड पिंपरी चिंचवडमध्ये जेवढे पण मंडळ आहे त्यांचं चापेकर चौकात या ठिकाणी आगमन होतंय. आपण पाहू शकता की पालिका असेल, पिंपरी चिंचवड आयुक्तालय असेल, जेवढे पण पोलीस कर्मचारी, पालिकाचे अधिकारी किंवा कर्मचारी असेल त्यांचे इथं खूप खारीचा वाटा आहे या सगळ्या नियोजनामध्ये. आपण पाहू शकता जागोजागी पोलिसांनी देखील दखल घेतली आहे, इथं कुठलाही प्रकार घडू नये त्यासाठी पोलिसांचा इथं चोख बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. जर आपण माझ्या मागं पाहू पाहिलं तर चिंचवडचा राजा या गणेश मंडळाचं या ठिकाणी आगमन झाले. त्याचप्रमाणे त्याच्या मागं अजून जेवढे पण पिं पिंपरी चिंचवड असेल, चिंचवड गाव असेल, पिंपरी गाव असेल, या ठिकाणचे मंडळ या चापेकर चौकामध्ये येणार आहे आणि त्यांच्या मंडळाचे जे अध्यक्ष आहे त्यांचा सत्कार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे या ठिकाणी करण्यात येणार आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.